मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी आजची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा म्हणजेच श्रीमान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. अखेर बाळासाहेबांची शिवसेना सुपुत्रांकडे. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये अतिशय प्रचंड वेगामध्ये महाराष्ट्राचं राजकारण बदललं गेलं आहे आणि याचा फायदा सरसकट ठाकरेंच्या शिवसेनेला झाल्याचं आज पाहायला मिळतंय. महाराष्ट्र हा अतिशय मोठा आणि देशाला दिशा देणारा राज्य आहे आणि या राज्याचा निकाल संपूर्ण देशाला लागू होणार आहे. मित्रांनो, शिवसैनिक ही अशी ताकद आहे जी प्रवाहाच्या विरोधात गेली कित्येक वर्ष, पन्नास वर्ष म्हणायला हरकत नाही, लढतोय, झगडतोय, तोही रुबाबामध्ये, कारण तो कायम ठाकरेंसोबत असतो. मित्रांनो, हाच शिवसैनिक आज अतिशय आनंदामध्ये आणि ठाकरेंच्या मातोश्रीमध्ये जल्लोषात वागतोय. त्यामागचं नेमकं कारण काय? ठाकरेंचं आता हुकमी एक्का कोण आहे, ज्याने भाजपच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांचीच हवा टाईट करून ठेवली? यासह महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शिवसेना याबद्दलचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, पडद्याच्या पाठीमागे भाजपकडून, ठाकरेंकडून आणि सगळ्यांकडूनच शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या हालचाली वाढल्या आहेत. त्याबद्दलचाच आजचा हा घेतलेला महत्त्वाचा वडा आढावा आणि राजकीय वृत्तांत. मित्रांनो, शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही ऐऱ्या गैऱ्याची शिवसेनिका शिवसेना नव्हती, तर मुंबईतून पाकिस्तानलाही जुलाब लावणारी, पाकिस्तानलाही दमछाक करायला लावणारी शिवसेना प्रमुखांची ही शिवसेना देशाच्या पलीकडे सर्वांना माहीत असणारी महाराष्ट्रासह देशातली सर्वात मोठी संघटना होती आणि आजही तोच रुबाब, तोच ठाप ठिकाणा आणि तीच दणक्यामध्ये असणारी ठाकरेंची करारा बाण्याची ओळख आजही सर्वांना पाहायला मिळते. आणि तीच शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आजही ठाकरेंना मानते आणि ठाकरेंशिवाय इतर शिवसेना आम्ही पर्याय असू शकत नाही, ठाकरेंना पर्याय असू शकत नाही असे म्हणणारे गावगाड्यातील लाखो शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत कायम आहेत. जन्मापासून ते मरेपर्यंत ठाकरेंच्या परिवारांशी एकजूट राहणारे शिवसैनिक आणि करोड रुपयांची आमिष दाखवली तरी आम्ही ठाकरेंची साथ सोडणार नाही, भले आम्ही चटणी भाकर खाऊ परंतु ठाकरेंना पर्यायाने कधीही सोडणार नाही, अशी तरुण पिढी आणि वृद्ध असणारी ज्येष्ठ शिवसैनिकांची पिढी आजही ठाकरेंच्या बरोबर असल्याने मुंबईसह महाराष्ट्राचा शिवसेनेचा गाडा ठाकरे परिवार नाही तर महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा शिवसैनिक आजही झगडतोय, झटतोय आणि तोही रुबाबमध्ये ठाकरेंना पुन्हा एकदा त्याच स्थितीमध्ये आणण्यासाठी. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात बदलतंय. शिंदेंचे आमदार त्यांना कधी सोडतील हे आता सांगता येत नाही, कारण की आगामी काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्ह ठाकरेंच्या ताब्यात आल्यानंतर सगळेच्या सगळे साठच्या साठ आमदार पुन्हा एकदा शिंदेंची साथ सोडणार असल्याचा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत सध्याचं देशातील सर्वात मोठे टायगर असलेलं नेतृत्व आणि त्यांच्या अवतीभोवती महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं राजकारण गेल्या आठ दिवसांपासून फिरू लागलं आहे. त्याच संजय राऊतांनी देशातील सर्वात मोठा पक्ष म्हणू इच्छिणाऱ्या भाजपच्या नाकी नऊ आणलंय, नव्हे तर नरेंद्र मोदींसह अमित शहांच्या देखील नाकी नऊ आणून त्यांना उघड्यावर पाडल्याचं सध्या आपण गेल्या कित्येक दिवसांपासून पाहतोय. संजय राऊत हे असं अस्त्र आहे, शिवसेनेचं असं ब्रह्मास्त्र आहे, भल्या भल्यांना पुन्हा नाद करू नका असं लावणारं अस्त्र आहे. मित्रांनो, याच संजय राऊतांनी सांगितलंय की आता शिंदे गटामध्ये उभी फूट पडू लागली आहे. शिंदे गट आता काही दिवसांचा पाहुणा राहिला आहे. शिंदे गट संपूर्णपणे भाजपात विलीन होणार आहे. भाजपाचे सगळेचे सगळे आमदार आणि शिंदे गटाचे आमदार आता शिंदेची साथ सोडून पुन्हा एकदा शिंदेंना बाजूला सारणार असल्याचा सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या संजय राऊत यांनी केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन अध्याय लिहिला जातोय का हे पाहावं लागेल. मात्र महाराष्ट्राचं राजकारण खूप वेगळ्या वळणावरती जाऊ लागलं आहे. आगामी काही दिवसामध्ये देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई हे संविधानाला मानणारे, सत्याला न्याय देणारे, सर्वसामान्यांसाठी झगडणारे आणि महाराष्ट्राच्या मातीतील मराठी हिरा आपण म्हणून त्यांना विचारतोय, तर तेच आता शिवसेनेच्या बाबतीतला सर्वात मोठा ऐतिहासिक निकाल आपल्या पटलावरती घेऊन आले आहेत. शिंदेगटातील भाजपातील बऱ्याच बहुतांश नेत्यांना आता माहीत पडलंय की शिवसेनेचा निकाल आता फिरतोय. शिवसेनेचा निकाल फिरून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये शिवसेना जाते. यामुळे महाराष्ट्राचं राजकारण शिंदेच्या भोवती फिरणार आता एकाएकी उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरू लागलं आहे. कालच संजय राऊतांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट करत भाजपच्या सर्वच नेत्यांना धारेवर धरत आता पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना भरारी घेते हे विधान केल्याबरोबर विरोधकांच्या उरामध्ये धडकी भरली. नेमकं पुढे काय लिहून ठेवलंय आणि आपण जे केलं होतं, आपण जी उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केली होती त्याचा न्यायनिवाडा आगामी काही काळामध्ये मध्ये होईल का, अशी कुणकुण, अशी भीती सध्या गद्दार झालेल्या आमदारांना, मंत्र्यांना त्यांच्या मनामध्ये वाटू लागली आहे. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा शिवसैनिक आज म्हणतोय की ज्यांनी ज्यांनी संकटाच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंची साथ सोडली त्यांना पुन्हा शिवसेनेमध्ये, ठाकरे परिवारामध्ये घेण्यास आम्ही अनुत्सुक आहोत, त्यांना घेण्यास बंदी आहे, एकालाही पुन्हा आपल्या घरवापसीसाठी घेऊ नका असे असे ठाकरेंना त्यांनी सांगितलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिवसेनेची दारं या नेत्यांसाठी कायमची बंद झाल्याची चर्चा सध्या आपणा सर्वांना पाहायला मिळते. यामुळे एकाकी पडलेले शिंदेगटाचे नेते आगामी काही कालावधीमध्ये, पुढच्या काही वर्षामध्ये हे नेते कुठे असतील त्यांनाच माहीत नाही. भाजपच्या वळचणीला जाऊन त्यांना बसण्याशिवाय पुढे पर्याय नाही आणि बस म्हणले की बस, उठ म्हणले की उठ अशी अवस्था काही नेत्यांची, काही आमदारांची, काही मंत्र्यांची पुढील काळामध्ये होईल असं देखील शिवसेनेच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या भोवती फिरताना दिसतंय का? ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे शिवसेना हे समीकरण पुन्हा एकदा द्योतकानुसार महाराष्ट्राच्या पटलावरती येतंय का? आणि शिंदे एकाएकी बाजूला गेल्यामुळे ठाकरेंचा वर्चस्व मुंबईचं महाराष्ट्रात पुन्हा एकदा सुरू होईल ही गत सध्या सर्वांना माहीत झाली. या मताशी आपण सहमत आहात का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राचं राजकारण बदलतंय, समाजकारण बदलतंय, तरुण बदलतोय, शिवसैनिक बदलतोय, महाराष्ट्रातील गावगाड्यातील शिवसैनिक बदलतोय. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंशी मजबूतपणे त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभा राहतोय. काही जरी नाही मिळालं तरी आम्ही ठाकरेंशी अनुयायी आहोत, ठाकरेंच्या पाठीमागे काही उभे राहणार अशी शिवसैनिकांची गणना आपल्याला माहीतच आहे. मित्रांनो, या विधानाशी आपण सहमत आहात का? पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंकडे शिवसेना येईल आणि शिंदेगट पुन्हा एकदा भाजपात विलीन होईल का? या विचारांशी आपण सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया द्या.